राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न. अहमदनगर (प्रतिनिधी) अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक पक्ष कार्यालय येथे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अथर खान, प्रदेश अध्यक्ष शौकत तांबोळी, प्रदेश उपाध्यक्ष शफीक शेख, सोहेल काझी, माजी महापौर अभिषेक कळमकर, पापा मिया पटेल, फयाज कुरेशी, रहमान खान, फारूक रंगरेज, आरिफ पटेल, नामदेव पवार, निलेश मालपाणी, किसनराव लोटके, प्रकाश लोटके, समीर पठाण, मुन्नाशेठ चमडेवाले, बाबा सय्यद, मोसिन पठाण, अनिस शेख, फरहान पठाण, अक्रम अतार, गालीब सय्यद, माजी नगरसेवक अय्युब शेख, माननीय नगरसेवक आसाराम कावरे आदींसह तालुक्यातील अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, जिल्हा कार्यालयाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा सचिवपदी बाबा बंगाली चौक येथील सामाजिक कार्यकर्ते हमीद सय्यद यांच्या नियुक्तीखाली आले. तसेच आलमगीर येथील समीर पठाण यांच्या उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. यावेळी बोलताना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब म्हणाले की, इंडिया आघाडीचे उमेदवारांनी विजयी करण्याचं आवाहन केला व शरदचंद्र पवार यांच्या ध्येय धोरण अल्पसंख्याक समाजात पोहोचण्याचं आवाहन केला. तर ज्येष्ठ मार्गदर्शक प्रदेशाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी म्हणाले की, येणारा काळ हा फार कठीण असून सर्वांना जागृत होऊन मतदान घडवून आणावे असे आवाहन तांबोळी यांनी व्यक्त केले. तर माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी सर्व अल्पसंख्याक समाजास पुढे एकजूट मतदान करण्याचे आवाहन केले. प्रास्ताविकात अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान म्हणाले की, शरदचंद्र पवार साहेबांनी अल्पसंख्याक समाजाच्या पहिल्या महाराष्ट्राचे मंत्री फौजी खान यांना केले. त्यांना दोन वेळेस विधानपरिषद व एक वेळा राज्यसभेवर पाठवून खासदार केले. तसेच पाथरीच्या बाबा जानी दुरानी यांना विधानपरिषदेत घेऊन आमदार केले. ॲडव्होकेट माजिद मेमन यांना राज्यसभा खासदार केले. केंद्रात अल्पसंख्याक समाजाच्या तारिक अनवर यांना मंत्री केले. अनेक उदाहरण उदाहरणीय पवार साहेबांच्या अल्पसंख्याक समाजाविषयी आहे. ज्या ज्या वेळी महाराष्ट्रात जातीय तणाव वाढला त्या त्या वेळी पवार साहेबांनी सदर तणाव कमी करून सर्वांना धीर दिले असे अथर खान यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हटले व कार्यक्रमाचे आभार जिल्हा अध्यक्ष समीर पठाण यांनी मानले.
अपने शरदचंद्र पवार साहब के पक्ष की तुम मेळावे ले लो अभी के तुम्हारे साथ. बारामती में क्या हुआ मालूम है आपको? बारामती में क्या हुआ? बारामती के अंदर में सीएम आए, दो <laughs> उनके साथ के वो भी आ गए, बाकी सब आ गए, लेकिन जब बॉस आया तो क्या हुआ? पूरा जिंदाबाद का नारा लगा, पूरा मंडप हिला.
आपका कोई प्रश्न?
स्टार्ट करो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्यक विभाग आदरणीय शरदचंद्र जी पवार साहब के नेतृत्व को मानने वाला नगर जिला के अंदर में नगर राष्ट्रवादी भवन में अल्पसंख्यक विभाग की कार्यकारिणी आढावा बैठक हमारे नवनियुक्त जिला अध्यक्ष जनाब अतहर उमर दराज साहब ने बहुत कम समय में, यानी मुझे ऐसा लगता है कि ये महफिल को देखकर आज नगर जिला में अल्पसंख्यक विभाग की ये तो सिर्फ अंगड़ाई थी, आगे बहुत लड़ाई है, ऐसा एक संकल्प लेकर हमारे नगर जिला के अल्पसंख्यक विभाग ने आने वाले चुनाव की तैयारी की समीक्षा बैठक ली. उसमें मैं अतहर उमर दराज साहब का बहुत शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने 15 दिनों के अंदर में एक बहुत अच्छा काम, बहुत अच्छा मौका और बहुत अच्छे लोगों को, बहुत अच्छे वर्करों को पार्टी के साथ जोड़ने का काम किया. बहुत सारे लोगों को पद की नियुक्तियां दी गई, तालुका और विभागीय अध्यक्ष की नियुक्ति दी गई. मैं सबके नवनियुक्त पदाधिकारियों को उनको हार्दिक बधाई देता हूं, अभिनंदन करता हूं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, चिन्ह तुतारी, आमच्या या पक्षाचा आज या ठिकाणी अल्पसंख्याचा मेळावा अहमदनगरमध्ये राष्ट्रपती भवनमध्ये पार पडला. 15 दिवसाच्या अपॉइंटमेंटनंतर फक्त 3 दिवसाच्या निमंत्रणाच्या वेळेमध्ये जिल्हा काँग्रेसचे अल्पसंख्याचे अध्यक्ष अतर भाई यांनी या ठिकाणी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. कार्यकर्त्यांचा एकदम चांगला प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. आणि आजच्या जावेद हबीब साहेब जे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, सरचिटणीस आहेत, जे काही नेते मंडळी त्या ठिकाणी आले, यांच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट या अल्पसंख्याक समाजामध्ये एक चैतन्य आलेलं आहे आणि याच्या पुढील काळामध्ये, पुढील निवडणुकीमध्ये नक्कीच याचे आपल्याला परिणाम पाहायला भेटतील. एक गोष्ट या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यातील आमचा जो समाज आहे तो वेगवेगळ्या नेत्याच्या गटातटामध्ये विभागलेला आहे. तो भारत देशाचं आता सध्याचं राजकारण वेगळं झालेलं आहे.
भारतीय जनता पार्टी विरोधी सर्व लाट या ठिकाणी तयार झालेली. ही जुमला पार्टी, त्याच्या बाबतीत जे काही लोक बोलायचे ते बोलतातच. विकासाची कामं नाहीत, महागाई आहे, लोकांच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम सध्या चालू आहे. तर ते सामान्य नागरिक, मग तो मुस्लिम समाजाचा असना का हिंदू समाजाचा असना, आता ह्याच्यापासून त्यांची संपूर्ण म्हणजे जी काही त्यांची अपेक्षा होत्या तो अपेक्षा भंग झालेला आहे. आणि येत्या निवडणुकांना, या लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही महाविकास आघाडी अहमदनगर जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील यामध्ये शंका नाही आणि सर्व समाज आम्हाला साथ देतील. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपल्याला सर्व जनतेला नम्र आवाहन करू इच्छितो की याच्या पुढील काळामध्ये अन्यायाविरोध लढण्याची आपल्यामध्ये ताकद आणा. जो काही सध्या महागाई आहे, विकासाचे प्रश्न आहेत, याच्यावर बोलण्याची तयारी करा, न की जातीवाद वातावरण जे आहे आपली तयारी ठेवा. याच्या विरुद्ध लढण्याची आपण पूर्ण ताकदीशी लढा, असे मी नम्र आवाहन या ठिकाणी करत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आज जिल्हास्तरीय अल्पसंख्याक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला बहुतांश तालुक्यातून मुस्लिम समाज उपस्थित होता आणि आज मला फार आनंद झाला या गोष्टीचा की आज पण मुस्लिम समाज साहेबांना मानणारा आहे आणि येणाऱ्या लोकसभेला मुस्लिम समाज हा खंबीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तुतारी या चिन्हाच्या मागे 100% उभा राहील हे मला खात्री आहे. आणि आज जी बैठक आमची झाली ती आढावा बैठक होती. नुकतीच 15-20 दिवसापूर्वी माझी जिल्हाध्यक्षपदी ग्रामीणच्या अहमदनगरच्या अध्यक्षपदी निवड प्रांत अध्यक्ष जावेद हबीब साहेब आणि माझ्या जिल्ह्याचे नेते राजेंद्र फाळके साहेब, हाजी शौकतभाई तांबोळी आणि अभिषेकजी कळमकर, ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर या सर्वांनी केलेली आहे. त्यामुळं मी आता यापुढं कामाला सुरुवात केलेली आहे. आज माझा कामाचा आरंभ होता. पहिल्याच माझी आढावा बैठक होती, ती माझ्या हिशोबाने आपल्याला माहीत आहे की चांगलीच झाली असेल असं मला वाटतं. आणि यापुढं आम्हाला जे कामं करायचे आहेत, सर्वात महत्त्वाचं काम हे करायचं आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम समाजाच्या मतदारांची नोंदणी तर झालेली आहेच, आणखीन जर मुदतवाढ आली तर ती नोंदणी करून घेऊ. आणि मतदानाच्या दिवशी माझे सर्व तालुक्याच्या माझ्या अल्पसंख्याक कार्यकर्त्यांना आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त एकतर्फा वोट, एकतर्फा वोट म्हणजे एकाच बाजूने, तुतारीच्या बाजूने 100% वोटिंग घडून आणू. तिथे 100% वोटिंग जर घडून आणली तर विरोधकांनी किती काही प्रयत्न केले तरी काय फरक पडणार नाही, कारण पवार साहेबांना मानणारा रयतेमधले सगळे महाराष्ट्राचे आम्ही लोक आहोत. आमच्याबरोबर 18 पगड जातीचे लोक आहेत. त्यामुळं येणाऱ्या लोकसभेला तुतारी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा उमेदवार हे निवडून येईल यानिमित्त मी हमी देतो. आणि दुसरी गोष्ट, आज ज्यांची ज्यांची निवडी झालेली आहे, उपाध्यक्ष, सरचिटणीस जिल्ह्याच्या लेवलला सचिवपदी निवड झालेली आहे, तालुका अध्यक्षांची निवड झालेली आहे, त्या सर्वांचं मी अध्यक्षांच्या वतीने, प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब साहेबांच्या वतीने आणि जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला पक्षासाठी काम करावंच लागेल, ह्या हेतूने आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि यापुढे मी प्रत्येक तालुक्याचा दौरा करणार आहे, प्रत्येक तालुका अध्यक्षांची मिटिंग घेणार आहे, कार्यकारिणी झाली का नाही ते चेक करणार आहे आणि प्रदेश अध्यक्षांच्या सूचनेनुसार काय कारवाई करायची मी ती कारवाई बी करणार आहे त्यांच्या सूचनेनुसार. परंतु मला फक्त आता कागदोपत्री आणि लेटर पॅड आणि काय म्हणतात त्याला आपल्या का व्हिजिटिंग कार्ड घेऊन फिरणारे कार्यकर्ते चालणार नाही. फक्त काम करणारा माणूस पक्षामध्ये राहील आणि त्याला पुढे बी जाता येईल. जसं आज मी खालून वर आलो, मी एक शहराचा शहर अध्यक्ष होतो शेवगावमध्ये, नंतर सेवादलमध्ये काम केलं, युवकचा प्रवक्ता होतो मी जिल्ह्याचा, नंतर मला आदरणीय साहेबांनी पुढं एक जिल्हाध्यक्षपदाची संधी दिली. याबद्दल मी सर्व जिल्ह्याचे माझे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांना जेवढे बी नेतेगण आहेत आमच्या जिल्ह्याचे सर्वांचे आभार मानतो. विशेषतः जावेद हबीब साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासास मी खरा उतरेल असं मला खात्री आहे. एवढं बोलून मी थांबतो.